शोभा, ए शोभा, कुठे गई व?
काय हो सविता, काय म्हणस?
का हो बहीण, कधी गई? आती ये ना.
काय हो बबिता, काय म्हणस?
अहो शोभा, तुला काय माहिती पडना का? काल दिस ना पाणी इतला वय ना, इतला वय ना, तुम्हाला त्या घर ना टावरला पत्रा शेतस ना, त्या पार मागे सरकी येईल शेत बाई.
ओ my व, इथला पाणी होता?
मग बहीण, पाण्यानं नको विचारू. हाई गाय नाही त्या पाण्याने सावते ने सावते साई जाबी जा चमकेत बेकार पाणी पडना बाई.
माय व, आमले तर काही कानो कान खबर नाही बाई. सिले आपला घर शे, रात्री काय ऐकू बी येना, फुल फॅन बिन कर दिला होता. रात्री जरा आवाज बुवा फडफड फडफड म्हणतो, कसा ना आवाज येतोय, जाऊ द्या म्हणतो येतोय कसा ना, झोपी की मी. आणि त्यांना माझा अकरा बारा वाजता परत लाईट गई. दोन दीड तास काही वणीच नाही वाटतं, काय झोपच लागेल होती बाई, काय माहितीच नाही. आता तू सकाळी सांगायला लागे तो मला माहिती पण ना पाणी म्हणता बरातले, नाही तर मला कुठे माहिती बाई.
माय माय माय, नको विचारू तो पाणी सकडाकड इंजा संकेत माय. असे वाटे आठतीस पन्नी ततीस पन्नी मोबाईल लाई लाई बंद करण्यात भयान पाणी होता होय, खतरनाक.
पार निसर्गाने वाट लागे जायचे बाई. कवळ बी पाणी पडस, रातले पडस, दुपारले पडस, गडीक मा ऊन लागस, गडीक मा थंडी वाजस, काही खरंच राहील नाही शी. पुरा निसर्गाने भट्टीच गई नाही का?
काय करताय मा आता? अहो शोभा, काय सांगू तुले, काल दिन भर त्या मिरच्या आणलं तर जराशा कामवरती, तर त्या म्हणतात जराशा वळा टाकी देऊ, तर त्यावरच राही गयात.
माय व, काय खरं नाही तू नवी. मग तू संध्याकाळच काढी ठेवा ना, ना तुला तर माहिती होतं गरम आहे ना बा, कवळ बी टपकई, तर मग तू मिरच्या पहिलेच रातले काढी ठेवा ना ना.
अहो शोभा, तसे नाही होत ते, म्हणतं गरम तर दररोज होई राय ना, राहू द्यावा म्हणतं, आपल्या डोक्यात विचार बी नाही तो पाणी पडे का काय, तो काही विषय नव्हता. पण तो रातल्या आप घ्यावा ना ना अं, चार पाच दिवस पिशी मिरच्या वळातच टाकलं होत्यात. आता पार सडी घ्या होती बाई त्या पाण्यानं, काही खाली बी काढ्या नाहीत मी तवशात तुले तुनाकडे वणू मी.
का हो वहिनी, काय चालणं?
काय नाही, एकदम व्यवस्थित चालू शे. तुम्हाला कसे चालणं?
आमना बी बरचशे म्हणा. सुखदेव काय वनानी?
काल दिन येत होतात ना तुम्हाकडे?
हा, येलो होता तो काल दिन, सहज आटे कुठेतरी काम होतं त्याना, येलो होता म्हणे तुला भेटायला म्हणून म्हणे. त्याले म्हणतो वहिनी लगी येता नाही म्हणे, घरना काम चालू होतात म्हणे. बा म्हणतो जाऊ दे भाऊ म्हणे, एक येसू म्हणे एखाद दिवस जोडे काल म्हणतो. मला वाटलं तुम्हाला आवाज ना, म्हणतो सुखदेव येलच होई, चला म्हणतो त्याला भेटी घेऊ. तुम्ही एकटाच होणार, काल दिन तो भाऊ ना, आता तुम्ही होणार. मग काही नाही शेत अजून जोडी समत.
हं, जोडी समज ते काहीच सांगता येणार नाही. जवळ तुम्हाकडे काही काम नाही येतो येसूत, तुम्ही बोलावा येलाच होता आम्ही.
बैस ना, चाय बी ठेवस, बैस ना.
नाही जाऊ दे बाई, तुला तेवढा करता सांगायला वन तू पाणी पण ना तुम्हाला त्या पत्राची ना टावरला तर जरासं सरकी जायला शेत, तेवढंच सांगायला वन तू, बाकी काही नाही, तेवढंच काम होतं.
काय काय सरकी गे?
अहो तुम्हाला त्या टावरच्या ना सिलेप नावरला टावर त्यातला त्या पत्रासारखी येईल शेत, तर त्या तुम्हाला तेवढं सांगायला तू त्या मला बाहेर दिशी राहत ना ई पडी बिडी बा अशी जरासं फिटिंग व्यवस्थित करी घ्या त्यासनी अजून, तेवढं सांगायला म्हणतो. रात्री काय पाणी होता.
असे का? बरं जाय सांगितलं तिथं तर कारागीर भला ते करणाशी एक दिवस काम पण बरं जाय आता निमता निमित्त खाल होई जाई आज. मग काल दिन पाणी कसं काय पडणार तुमनाकडे?
आमनाकडे पाणी आमनाकडे पाणी ना काय विचारू, पार गल्ल्यास ना तडे तुम पाणी मी जायला शे, उद्याशे वावरस ना संगस ना त्याचे संग जायला शे, नका विचारू इथलं पाणी बा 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 बा.
का हो पाऊस आमना आता इकडे फार गल्ल्या तडे तुम्ही घ्यात पाणी ना, तुमनाकडे पाणी पडणार का नाही ते सांगा बरं का आमले कमेंट मा.
आणि तुम्ही कोण गाव असे ते बी सांगी द्या.
आणि बस वन व्हिडिओ आवडणार वे व्हिडिओ लाईक कर द्या, त्या चॅनलला सबस्क्राईब ऑप्शन आहे त्या बी क्लिक कर द्या, जेणेकरून तुम्ही जर आम्ही सबस्क्राईब करायला राहील तर जास्तीत जास्त तर आपला व्हिडिओ येत जातील. आणि तुम्ही जर सबस्क्राईब करेल होय तर दररोज एक व्हिडिओ येत बसून तर तो तुम्ही पाहायला विसरू नका. आज हा व्हिडिओ कसं काय वाटणार ते पण कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओ लाईक कर द्या आणि त्याच्या फक्त चॅनलला सबस्क्राईब करा ऑप्शन आहे त्या दाब द्या. आणि भाऊसवन हा व्हिडिओ व्हॉट्सअपवर शेअर करायला अजिबात विसरू नका. तर भाऊसवन भेटू एक पुढला नवीन व्हिडिओ मा, तोपर्यंत कुठे जाऊ नका आणि कुठे येऊ नका आणि कुठे व्हिडिओ पाहू नका, फक्त आपला व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर भाऊसवन भेटू पुढला एक नवीन व्हिडिओ मा. जय खानदेश.